बचत गटातील महिलांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळावी, युवकांच्या कलागुणांना चालना देण्यासाठी आणि विविध कार्यक्रमासह सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांचा समावेश असलेल्या 4 दिवसीय सावित्री ज्योती महोत्सवाचं उद्घाटन वीर माता वीर पत्नींच्या हस्ते करण्यात आलं. सावेडी येथील कोहिनूर मंगल कार्यालयात या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून राज्यातील महिलांच्या विविध उत्पादनांचे विविध स्टॉल थाटण्यात आले. 9 ते 12 जानेवारी दरम्यान जय युवा अकॅडमी, नेहरू युवा केंद्र, जिल्हा क्रीडा कार्यालय, अहिल्यानगर महानगरपालिका, रयत प्रतिष्ठान, उडान फाउंडेशन, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा रुग्णालय, शहर bar association, association of NGO Maharashtra राज्य आदींच्या सहयोगाने हा महोत्सव होत आहे. त्याच्या उद्घाटनाप्रसंगी स्वागताध्यक्ष तथा माजी नगरसेवक किशोर डागवाले, महेंद्र भैया गंधे, ॲडव्होकेट वाल्मिक तात्या निकाळजे, सिने कलाकार राजेंद्र गटणे, डॉक्टर दिलीप जोंधळे, सुहासराव सोनावणे, जयश्री शिंदे, दिनेश शिंदे, रजनी ताठे, आरती शिंदे, राजकुमार चिंतामणी, जयेश शिंदे, राजेंद्र उदागे, बाळासाहेब पाटोळे, वीरपत्नी लताताई वारुळे, संयोजक ॲडव्होकेट महेश शिंदे, अनिल साळवे, आरती शिंदे, प्राचार्य संजय पडोळे, शाहीर कान्हू सुंभे, दिनेश शिंदे, अंबिका भोंदे, रामदास फुले, कांचन लद्दे आदींसह महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. प्रास्ताविकात महोत्सवाचे संयोजक ॲडव्होकेट महेश शिंदे यांनी प्रास्ताविक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनंत द्रविड यांनी केलं, तर आभार सुहासराव सोनावणे यांनी मानले.
आलं व्यवसायाच्या पेक्षा त्यांच्याकडं सामाजिक कार्य जपलं जातं आणि रुग्णांना जास्तीत जास्त सेवा कशी मिळेल यासाठी त्यांनी प्रयत्न केला. खरं त्यांना तर मनापासून सर्वांच्या वतीनं मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे आयोजक गेले मला वाटतं 9 वर्षापासून मी इथं ह्या कार्यक्रमाला उपस्थित असतो, पण त्याच्या अगोदरपासूनचे माझे मित्र असलेले महेशजी शिंदे, त्याचबरोबर आमच्या भगिनी जयश्रीताई शिंदे, आमचे मित्र पाटोळे, त्याचबरोबर राजेंद्र पडोळे, त्याचबरोबर आमचे पुंड साहेब देखील उपस्थित आहे आणि ज्यांचा खरंच विशेष आपल्याला सहकार असते आमचे उदागे साहेब, यांना खरं धन्यवाद दिलं पाहिजे की त्यांचं नेहमी आपल्याला फार मोठं सहकार्य आपल्याला लाभत आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण अनेक कार्यक्रम आम्ही पाहत असतो, अनेक महोत्सव पाहत असतो, परंतु त्या महोत्सवामध्ये व्यावसायिक स्वरूप जास्त दिलेलं असतं. परंतु इथं आल्यापासून मी सकाळी बी आलो होतो आणि सकाळी आल्यानंतर पाहिलं का वधूवर परिचय मेळावा तो सर्व जाती धर्म सगळ्याच्या पलीकडे जाऊन अत्यंत मोठ्या प्रमाणात तो झालाय. आताचा कार्यक्रम तर खरं म्हणजे या सर्व कार्यक्रमामधला सर्वोत्कृष्ट जर कार्यक्रम असेल तर आमच्या या माता भगिनींचा जो गौरव करायचा केलं त्याबद्दल महेशजी तुम्हाला तर खरं मनापासून याच्याबद्दल धन्यवाद दिला पाहिजे. जर आपण आज पाहिलं असाल का दरवर्षी या स्टॉलमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आलेली. आज पाहिलं मी सकाळी आल्यानंतर 70 ते 80 स्टॉल, अशी परिस्थिती की महेशजी म्हटलं की आपल्याला आता जागा सुद्धा कमी पडली की आपण काही लोकांना याच्यामध्ये स्थान देऊ शकलो नाही. तर मी निश्चित पुढच्या वर्षी आपण महेशजी याच्यापेक्षा मोठ्या कार्यालयात आणि मोठ्या जागेमध्ये आपण हा महोत्सव भरू. आम्ही तर पहिल्यापासून आतापर्यंत त्यांच्यासाठी सतत सहकार्य करत आलेलो आहे. म्हणजे महेशजींनी अत्यंत म्हणजे छोट्या स्वरूपात याची सुरुवात केलेली आणि त्याचा मी आज साक्षीदार आहे. आणि त्यांना त्यांच्या ताईंचं म्हणजे आमच्या ताईंचं सुद्धा इतकं मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये. आणि आता छोटे भाऊसाहेब सुद्धा तुमच्या जोडीला आलेले आहेत, त्याला सुद्धा धन्यवाद देतोय. आणि याबरोबर आमचे धडाडीचे कार्य फुले साहेब उपस्थित आहेत. मी माझ्या वतीनं खरं मी कार्यक्रमाला फक्त प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित राहायसाठी माझ्याकडे महेशजी ते आले होते, त्यांचे सर्व सहकारी चिंतामणी जे असतील सर्वजण. परंतु त्यांनी सांगितलं की तुम्ही स्वागत अध्यक्षाची जबाबदारी घ्या. मी म्हटलो कुठलीही जबाबदारी नसताना सुद्धा सावित्री ज्योती महोत्सवासाठी मी कायम काम करत आलेलो आहे आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्यासाठी मी काम करणार आहे. मी माझ्या वतीनं, महापालिकेच्या वतीनं, नगर शहराच्या वतीनं जे जे काही सहकार्य लागेल ते संपूर्ण सहकार्य करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. आणि निश्चित आज या कार्यक्रमाला आपल्याला उद्घाटक म्हणून या शहराचे माननीय आमदार संग्राम भैया जगताप आलेले आहेत, परंतु त्यांच्याकडं बाहेर गावचं अत्यंत महत्त्वाचं एक मेडिकलच्या बाबतीत मीटिंग चालू आहे त्यांच्या ऑफिसमध्ये. मला त्यांनी सांगितलं तुम्ही कार्यक्रम चालू ठेवा, मी त्याच्यामध्ये येऊन जाईन आणि आपण कार्यक्रम आपण किती वेळ आपल्या माता भगिनींना थांबवायचं याच्यासाठी आम्ही त्यांची परवानगी घेऊन आपण हा कार्यक्रम सुरू सुद्धा केलेला आहे. आणि निश्चित आमदार साहेब येतील, ते आपल्याला शुभेच्छा देतील. आणि जे जे सहकार्य आमदार साहेबांनी मला सांगितलं, जे जे सहकार्य लागत ते तुम्हाला करण्याची जबाबदारी माझी आहे. मी माझ्या वतीने त्यांचा सुद्धा मनपूर्वक धन्यवाद मानतो. आणि त्याचबरोबर या जागेमध्ये ज्यांना ज्यांना आपलं प्रोडक्शन, आपलं उत्पादन या जागेमधून आपल्याला जनतेसमोर ठेवण्यासाठी जी जागा उपलब्ध केली ती जागा सुद्धा अत्यंत चांगली, फक्त कमी आहे, परंतु पुढच्या वेळेस आपण मोठ्या जागेत जाऊ, परंतु जास्तीत जास्त ग्राहक या सुद्धा स्टॉलला भेटी द्यावं एवढीच एक प्रार्थना करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माता वीर पत्नींना मी सुरुवातीलाच नमन करतो, वंदन करतो. यामध्ये कुठेही नाटकीपणा नाही. याचं कारण मुळातच ते सीमेवर लढतात म्हणून आम्ही इकडं नाटकं सिनेमा करत फिरतो. आम्हाला जर इथे सुरक्षाच नाही मिळाली तर आम्ही तरी काय करणार? कुणीही पण असलं, कलाकार असो नाही तर आणखी कुणीही असो. त्यामुळे ज्यांच्या जीवावर आपण उड्या मारतो ते सगळे सीमेवर लढणारे सैनिक हे आम्हा सगळ्यांचं परमश्रद्धास्थान आहेत, यात काहीही वाद नाही. मगाशी शिंदे सरांनी उल्लेख केला, म्हणजे काल परवा माझी त्यांची गाठ झाली. मी नगरला आलेलो आहे सध्या. आता मी म्हणलं तसं नुकतीच महेश कोठारेंबरोबर चालू असलेली आमची सुख म्हणजे नक्की काय असतं ही सिरियल वाइंडअप झाली, ऑफ एअर म्हणजे संपली. आणि आता नवीन सिरियलसाठी झी मराठीवरती म्हणा किंवा स्टार प्रवाह या अनेक चॅनल्सवर मी काम केलेलं असल्यामुळे लोक मागे लागले. पण मी त्यांना सांगितलं की बाबा हो थांबा, 4-5 वर्ष झाले मी कुठल्याच कार्यक्रमासाठी माझ्या घरी नगरला गेलेलो नाही, ना घरी सणवार ना काही ना काही, काय आईवडिलांचं काय पक्ष श्राद्ध काय कशालाच नाही. त्यामुळे त्यांना म्हणलं मी महिनाभर नगरमध्ये थांबणार आहे, माझ्या घरचे जे काही धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम पेंडिंग पडलेले आहेत 4 वर्षापासून ते सगळे करणार आहे. आणि मग नंतर मी 20-22 तारखेनंतर मुंबईत येईन, कोणाचे काही मिटिंग असली तर. त्यामुळे मग मी इथेच आहे. बरं, मी कोर्टाच्या जवळच राहतो, त्यामुळं भाऊसाहेबांचंही कोर्टातच काम असतं, आमची नेहमी गाठीभेटी होतात. आणि म्हणजे मला एक माझ्या स्वतःबद्दल प्रौढी वगैरे असं नाही सांगायचं, पण फक्त मला एकच गोष्ट सांगायला आनंद होतो की या सगळ्या कार्यक्रमाचं रितसर असं स्वागत अध्यक्ष, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष यांच्या सह्या नसलेलं कुठलंही या कार्यक्रमाला या म्हणून पाहुणा असं कुठलंही पत्र नसताना फक्त महेशराव म्हणले आपले 2 कार्यक्रम आहेत, एक 9 तारखेला आहे आणि एक 12 तारखेला आहे, दोन्हीला तुम्ही पाहिजेत बरं का, संपला विषय. एवढ्या एकाच वाक्याच्या निमंत्रणावर आम्ही आज इथे उपस्थित आहोत. ही आपली एकमेकांची असलेली ओळख आहे, आपल्यावर एकमेकांचं असलेलं प्रेम आहे. आता ह्यांनी काहीतरी सांगितलं द्रविडांनी काळजाबद्दल, काळजात त्यांची भाषा समजा, भावना समजायला वेळ लागतो वगैरे वगैरे. पण मी एक सांगतो द्रविड साहेब आणि सगळेजण, काळ जात राहतो, काळ जात राहतो, पण काळजात जपलेली माणसं जागेवरच राहतात. त्यामुळं आज मला इथे यायला सुद्धा उशीर झाला तो केवळ नगरकरांचं प्रेम, आणि मी कोणालाही टाळत नाही. मी
जोरदार टाळ्या डॉक्टरांसाठी, कारण आपल्याला असणारी अत्यावश्यक सेवा द्यायचं काम हे हॉस्पिटल करणार आहे.
आपण कधी पण येऊन हे हॉस्पिटल पाहू शकता. तपोवन रोडला इतकं लांब नाही, इथून एक 5 जीवन ऍक्सिडेंटचे जे पेशंट असतात त्यांना पण आहे. तर महात्मा फुले अंतर्गत त्या
चालू होती त्यांची.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.